Indapur Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज इंदापुरात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज पक्ष प्रवेशाचा सोहळा पार पडला. इंदापूर तालुक्यातील दिग्गज नेते आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. आपल्यासोबत आहेत कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार. त्यांना आपण विचारूया की आज पक्षप्रवेश सोहळा झाला आणि इंदापूर तालुक्यातील मातब्बर नेते जगदाळे आणि भरत शहा हे ह्या पक्षात प्रवेश यांचा झाला, तर कितपत ताकद वाढली असं वाटतं तुम्हाला?
अरे, खूप ताकद वाढली. तुम्ही आज जर इथं बघितलं, हे काय अशी जाहीर सभा नव्हती, इथं फक्त कार्यकर्ते आले होते आणि कार्यकर्ते इतके आले तर जागा कमी पडली. 3,500-4 हजारची कॅपॅसिटी आणि माझ्या अंदाजाने हजार एक लोक उभे होते. त्याच्यामुळे मग आपल्याला हे सांगावं लागेल ना, ताकद वाढली. त्यामुळे इंदापूरमध्ये आपली ताकद आहेच, पण एवढे मोठे नेते आपल्या बरोबर आल्यानंतर अजून ताकद वाढली. आणि आम्ही जे पूर्वी लीड 70-72 हजाराचं, म्हणजे पूर्वी एवढं मिळेल असं वाटत होतं, आता ह्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमुळे आणि अजून लोक हे इलेक्शन ताब्यात घेत आहेत, त्याच्यामुळे 1 लाखाचं लीड फक्त इंदापूर तालुक्याचं असेल.
दादा, तुम्ही म्हणता की मलिदा गँग आम्हाला धमक्या वगैरे देतात, मग ते धमक्या वगैरे कोण देतं किंवा मलिदा गँग कोण? तुमचा रोख नेमका कुणाकडे?
मी काय मलिदा गँग मी बोललो. आता ठीक आहे, मी विरोधात आहे. आता इथं जो उमेदवार आहे, अजितदादा मित्रमंडळ जो पक्ष आहे, तो कोणाबरोबर सत्तेत आहे? भाजप बरोबर. भाजपची देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर जेव्हा बैठक झाली, तिथले कार्यकर्ते काय म्हणत होते? इथं मलिदा गँग आहे, मलिदा गँग आहे. आता मग मलिदा गँग हा शब्द कदाचित आम्ही तिथं आणला कारण लोकांकडनं तो आमच्याकडे आला. लोकांमध्ये ती खतखत, 40-40% रुपये तिथे घेतले जातात आणि मग हीच खतखत की आज त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी जाणवते. म्हणजे लोकांमध्ये ही खतखत आहे, 40% घेतले जातात. मी नाव सांगून काय करणार? तुम्ही सामान्य लोकांना विचारा, ते जे काही कार्यकर्त्यांची नावं सांगतील, आज जे सत्तेत आहेत, जे लाभार्थी आहेत, त्यांचेच कार्यकर्ते तुम्हाला दिसतील.
आता तुम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं असा आरोप केला की भाजप सरकार 400 पार झाल्यानंतर संविधान बदलणार आहे.
बरोबर ना? तर मी कुठं म्हणालो? मी हे तर म्हणतोच आहे. का म्हणतोय? कारण का भाजपचे 2-3 खासदार हे म्हणलेले आहे की 400 पार का करायचं, आम्हाला संविधान बदलायचं आहे. मग ते जर म्हणत असतील, ते जे म्हणतात आम्ही तिथं बोलतोय, तर भाजपचेच लोक आता पिल्ल सोडत आहेत की 400 पार गेलं तर आम्ही संविधान बदलणार. आणि ही गोष्ट आम्हाला पटत नाही, कारण आम्ही संविधानावर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळे त्याचा विरोध करण्यासाठी, आणि ते 400 पार किती म्हणलं ते 200 पार करू शकणार नाही भाजप.
याच मुद्द्यावर आधारित नरेंद्र मोदी भंडाऱ्याच्या सभेत म्हणाले की संविधान बदलणार हा पुढचा प्रचार महाविकास आघाडी करत.
त्यांना पर्याय नाही राहिला.
त्यांनी हे ज्या काही पिल्ल सोडली होती नाही तर पुड्या सोडल्या होत्या, त्या लोकांनी इतक्या सिरियसली घेतलेला आहे. आता त्यांचं जे स्वप्न आहे 400 पार नाही तर परत सत्तेत यायचं, ही पुडी सोडल्यामुळे नाही तर त्यांची भूमिका अप्रत्यक्षपणे लोकांसमोर आल्यामुळे आणि लोकांनी ती भूमिका फार सिरियसली घेतल्यामुळे आता मोदी साहेब घाबरलेले, आपण सत्तेतच येणार नाही तर 400 पार सोडा, सत्तेत तर आलो पाहिजे, म्हणून त्यांनी भूमिका तिथं बदलली. नाहीतर हे जे खासदार आहेत ते ऑलरेडी बोलून बसलेले आहेत.
दादा, काल बावडा लाखेवाडी गटात बूथ कमिटी किंवा बूथ पदाधिकारी असतील त्यांची संवाद बैठक काल पार पडली लाखेवाडीला.
कोणाची?
अजित पवार गटाची.
हा.
तर त्याच्यामध्ये असा उल्लेख केला त्यांनी की आम्ही जे काय आम्ही मलिदा गँग वगैरे आम्हाला बोललं जाते किंवा आम्ही धमक्या वगैरे आमच्या विरोधात फोरसाळ प्रचार होतोय, ते सगळं चुकीचं आहे.
असं कोण म्हणलं?
प्रदीप गारटकर म्हणाले.
प्रदीप गारटकर.
हा, तर प्रदीप गारटकर म्हणाले की कालचा पोरगा आमच्यावर टीका करतो.
मी लहानच आहे ना. हो, दादा मला म्हणले मी बच्चा आहे. मी बच्चा आहे तर बच्चा आहे, पण मी जे बोलतो जर लोकांना पटत असेल तर काही तथ्य आहे ना. आणि मला एक तिथं सांगा, तिथला साधा कार्यकर्ता त्यांचा सुद्धा बोललं का असं की मलिदा गँग चुकीचं आहे? नेतेच म्हणतात ना की मलिदा गँग चुकीचं आहे. त्यांना जरा कुठे ते दुखत असेल आणि त्यामुळे ते बोलले असावे. ते आपलं आता पुतळं उघडं पडलेलं आहे.
ते असं पण म्हणले की आम्ही स्वकर्तृत्वावर आम्ही स्वतः तयार झालेलो आहे, आम्ही काय कुणाच्या याच्यावर तयार नाही झालेलो.
अहंकार बघा, पत्रकारांना विकत घ्यायला चालले ते. पत्रकार म्हणून तुम्ही त्यांचं वाजवा, काय वाजवायचं लोकशाहीच्या माध्यमातून. त्यामुळे हे जे काय आहे तो अहंकार आहे. पत्रकारांना विकत घेऊ शकतो आपण? नाही ना. त्यांना असं वाटतंय की आता आम्ही सत्तेत आहोत तर पत्रकारांना विकत घेतो, असा अहंकार त्यांचा असेल, हाच अहंकार लोकांना इथं पायाखाली तुडवायचा.
दादा, शेवटचा प्रश्न, लोकसभेच्या निमित्तानं, बारामती लोकसभेच्या निमित्तानं आपण बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेला काय आश्वासित कराल?
आश्वासित म्हणजे आता केंद्र सरकार असेल तिथं आता मोठा बदल होणार आहे. आणि सुप्रियाताईंनी बघितलं तर सत्तेत असताना सुद्धा मोठी कामं केली, सत्तेत नसताना सुद्धा तिथं योग्य असे प्रश्न मांडून तिथं कमिटी फॉर्म करून त्याच्यातून आपल्या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात निधी हा आणलेला आहे. त्याच्याबरोबर महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणारच आहे. त्यामुळे MIDCचा मुद्दा केंद्र सोडवत नसतं, राज्य सोडवत असतं. त्यामुळे सुप्रियाताईंना आम्ही महाविकास आघाडीतून राज्यातून मदत करणार आणि केंद्रात आपलं विचाराचं जे सरकार आहे त्यातून जे काही आपल्याला आणता येईल ते आपण 100% तिथं आणू. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आवाज बनणं हे महत्वाचं आहे. सुप्रियाताईंनी मराठा आरक्षणाचा मुद्दा तिथं मांडला, धनगर आरक्षणाचा मुद्दा मांडला, लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा मांडला, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा मांडला. आता हे सुप्रियाताई आणि डॉक्टर अमोल कोल्हे मांडतायत. भाजपचं कुणी मांडला? कुणीच मांडला नाही. ते तुम्ही भाषण मात्र करतात. त्यामुळे हे मुद्दे सुद्धा तिथं मांडणं महत्वाचं आहे, कारण का हे मुद्दे जर कायमस्वरूपी आणि कोर्टात टिकणारं आरक्षण आपल्याला द्यायचं असेल तर केंद्र सरकारकडनंच द्यावं लागेल. त्यामुळे ही भूमिका तिथं मांडणं आणि ते धाडस असणं हे सुप्रियाताईंकडे आहे. ताई खासदार बनणार आणि परत एकदा हा विषय केंद्रातून आपल्याला कसा मार्गी लावता येईल तो आपण त्या ठिकाणी बघू.
दादा, तुम्ही निधीचा मुद्दा काढला म्हणून विचारतो. काल त्यांनी हा पण प्रश्न केला की महाराष्ट्रामध्ये किंवा तालुक्यामध्ये, इंदापूर तालुक्यामध्ये जो पण निधी आला तो अजितदादा पवार किंवा भरणेंच्या माध्यमातून आला, तर सुप्रियाताईंचं इथं योगदान कुठे निधी होतं?
असं कोण म्हणलं?
काल गारटकर म्हणाले काल.
आता तुम्ही मला सांगा, अजितदादांनी सुप्रियाताईंना राखी बांधली. राखी बांधत असताना काय सांगितलं की इथलं जे काही आपल्याला जबाबदारी आहे राजकीय ते मी बघतो. आणि सत्ता महाविकास आघाडीची होती का? होती. त्याच्या आधी 14 पर्यंत कोणाची सत्ता होती? साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होती. त्यामुळे निधी आणत असताना आज तुम्ही म्हणलात की साहेबांनी आम्हाला काय दिलं, मग साहेबांनी त्यावेळेस सत्ता देऊन तो जो विकास निधी तो साहेबांनीच तिथं आणलेला आहे आणि काँग्रेसने आणलेला आहे. आता तुम्ही काय वेगळं आणलं हे जरा सांगावं. आणि आज जे काय आणलेलं आहे त्याच्यामध्ये मलिदा गँगचा विषय आहे. 40%, 1000 कोटीचे 40%, 400 कोटी मलिदा गँगच्या घरात.
रोहितदादा पवार, आपण त्यांच्याशी लोकसभा मतदारसंघामध्ये जी आज प्रचार सभा झाली त्या निमित्तानं आपण त्यांच्याशी चर्चा केली. इंदापूर टाइम्स साठी राकेश कांबळे, इंदापूर. पाहत राहा इंदापूर टाइम्स.